नमस्कार, Rama marathi recipe तुमचे स्वागत आहे. स्वयंपाकघरातील गॅस सिलेंडर दिवसेंदिवस महाग होत आहे, त्यामुळे आपण गॅसची बचत कशी होईल असा विचार करत असतो. आज आपण स्वयंपाकाच्या गॅसची बचत होण्यासाठी खूपच महत्त्वाच्या टिप्स पाहणार आहोत. नेहमी स्टेनलेस स्टीलची भांड्यात स्वयंपाक करा, कारण अशी भांडी इतर धातूच्या तुलनेत चांगली उष्णता वाहक असतात. मातीची भांडी उदाहरणार्थ तवा, हंडी इत्यादी मिळतात, त्यामध्ये अन्न शिजवल्यास गॅसची बचत होते. शक्यतो अन्न शिजवताना पातेल्यावर झाकण ठेवा, म्हणजे गॅसची बचतीसोबतच भाजीचा स्वाद टिकून राहतो. प्रेशर कुकरमध्ये अन्न शिजवले तर गॅसची बचतीसोबत वेळेचीही बचत होते. वरण भात कुकरमध्ये शिजवतात तेव्हा बटाटे टाकून शिजवून घ्यावे, नंतर फोडणी द्यावी, यामुळे गॅस व वेळ वाचतो. सर्व प्रकारच्या डाळी, राजमा, हरभरा प्रथम योग्य काळासाठी भिजवून शिजवा, यामुळे ते लवकर शिजून गॅस बचत होते. ज्यावेळी भाजी करताना पातेले किंवा पोळ्या तयार करण्यात येतात तेव्हा प्रथम गॅस हाय फ्लेमवर ठेवावा व भांडे किंवा तवा योग्य प्रमाणात गरम झाल्यावर उष्णता कमी किंवा मीडियम करावी, याने सुद्धा गॅसची बचत होते. गॅस बर्नरची ज्योत नेहमी निळसर असल्यास गॅस बर्नर योग्य रीतीने कार्य करत आहे व पिवळी ज्योत असेल तर गॅसचा उपयोग योग्य रीतीने होत नाही असे समजावे व बर्नर साफ करून घ्यावे, यामुळे गॅस बचत होते. गॅस बर्नर दर तीन महिन्यांनी साफ करून त्यातील साचलेला कार्बन काढावा. गॅस बर्नर साफ करून सुद्धा पिवळी ज्योत येत असेल किंवा गॅसचा वास येत असेल तर चांगल्या गॅस शेगडी दुरुस्त करणाऱ्या व्यक्तीकडून शेगडी दुरुस्त करावी. स्वयंपाक करण्यासाठी नेहमी पसरट बूड असलेले भांडे वापरल्यास गॅसची बचत होते. तसेच भांडे ठेवल्यावर ज्योत बुडापासून अर्धा इंच उंच असावी, यामुळे गॅस बचत होतो व भांड्याला खालून उष्णताचे प्रेशर मिळून अन्न लवकर शिजून वेळ व गॅस वाचतो. भाज्या शिजवण्यापूर्वी फ्रीजमधून दोन तास अगोदर बाहेर काढून ठेवाव्या. सामान्य तापमान झाल्यावर त्या कापाव्या किंवा शिजवाव्या, यामुळे गॅसची बचत होते. घराच्या बाहेर किंवा गच्चीवर ऊन येत असेल तर फ्रीजमधून भाज्या काढून उन्हात ठेवल्यास त्या लवकर सामान्य टेम्परेचरवर येतात. गॅसवर भांडी ठेवण्यापूर्वी त्यात भांडी घासल्यावर किंवा धुतल्यावर जे पाणी असते ते प्रथम कापडाने पुसून घ्यावे, यामुळे सुद्धा गॅसची बचत होते. अन्न शिजवताना योग्य प्रमाणात पाणी टाकावे. आवश्यकतेपेक्षा जास्त पाणी वापरल्यास गॅस जास्त लागतो, कारण भाजीमधील अतिरिक्त पाणी आटवण्यासाठी जास्त वेळ भांडे गॅसवरील उष्णतेवर ठेवावे लागते. म्हणून भाजी करताना योग्य प्रमाणात पाणी वापरले तर गॅसची बचत होते.
गॅसवर दूध गरम करताना दूध थोडे उकळत आल्यावर उष्णता एकदम कमी करावी. यामुळे गॅस बचतीसोबत दूध जळून भांडी खराब होत नाही. डेअरीमधून दूध पॅकेट आणल्यावर प्रथम पाण्यात पंधरा मिनिटे टाकावी व नंतर भांड्यात दूध टाकून सामान्य तापमान झाल्यावर गरम करावे. यामुळे गॅस बचत होते. वेळोवेळी गॅस नळी व रेग्युलेटर तपासावे व जर त्या ठिकाणी आवाज व वास येत असेल तर दुरुस्ती करून घ्यावी. किचनमध्ये मायक्रोवेव्हचा उपयोग केल्यास स्वयंपाकाच्या गॅसची चाळीस टक्के बचत होते. गॅस शेगडी दर वीस वर्षांनी नवीन घ्यावी म्हणजे गॅस बचत होण्यास मदत होते. दरवर्षी एक विशिष्ट सण झाल्यावर गॅस शेगडीची सर्व्हिसिंग करून घ्यावी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.